नमस्कार, माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. मी आता आहे वाशी APMC market या साईडला. तर आपल्याकडून एक सर आहेत, त्यांनी आपल्याकडून औषधं घेतले होते. वाशीमध्ये मी दाना मार्केट या ठिकाणी आहे. तर त्या सरांनी आपल्याकडून केसांचं तेल ऑर्डर केलं होतं. तर त्यांना मी आज लकीली ह्या साईडला आलो होतो, या बाजूला आलो होतो, म्हणून यांना मी स्वतः भेटून दिलेले औषध सरांना. तर ते सर त्यांचं पूर्ण नाव सांगतील आणि त्यांना आपल्या तेलाने कशा प्रकारे रिझल्ट भेटला ते सर्व माहिती सांगतील. नाव सांगा सर तुमचं.
माझं नाव किरण कदम. मी वाशी मार्केट या ठिकाणी कामाला आहे.
ओके.
मी 2-3 महिन्यापूर्वी ज्या सरांचं औषध घेतलं होतं, मला एका रेफरन्सने मिळालं, म्हणजे माझा भाऊ वापरत होता, त्याच्याकडून हे औषध घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मी हे वापरलं. आता मला त्याचा चांगला फरक पडल्यामुळे आमचे सहकारी आहेत त्यांनी औषध मागवलं म्हणून ह्या सरांना मी फोन केला. ते सर आता मला 2 बॉटल घेऊन माझ्याकडे आलेले आहेत. आणि सर्वांनी याचा म्हणजे जरी तुमचं आपण काय बोलतो, हां, हो, तुमच्या जरी घरात म्हणजे असेल ते अनुवंशिक जरी तुमचं टक्कल वगैरे पडत असेल तरी ह्या औषध तुम्ही वापरा, यांनी 100% फरक आहे.
वंश परंपरा, अनुवंशिक,
आणि जर तुम्ही कंटिन्यू जर वापरलं तर तुमचे केस आहेत ते पांढरेसुद्धा पडत नाहीत ह्या औषधामुळे.
बरोबर.
आणि जिथं केस गेले तिथं 100% केस येतातच. जास्त याची प्राईस नाही आहे, पण तुम्ही एकदा वापरून बघा, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट 110% मिळून जाणार, अशी आमची खात्री आहे.
बरोबर. तर ओके सर, तरी तुमची केस कोणत्या ठिकाणी नव्हती आणि कोणत्या ठिकाणी आली जरा दाखवू शकता?
माझी या ठिकाणी केस एकदम असं, एकदम या ठिकाणी असं गोल नव्हतं, गोल.
गोल गोल होता एकदम, थोडीशी विरळ आहेत,
हां, आता बघाल तुम्ही की माझ्या इकडे विरळ विरळ थोडी आता येऊ लागलेत केस.
येऊ लागलेत. Okay okay.
एकदम पूर्ण असा गोल होता जिथे मला टक्कल पडला होता, म्हणजे वडिलांना आहे त्याच्यामुळे मला पडलेलं.
तरी तुम्हाला बरोबर
पण मी लावली तर एक महिनाभरात मला त्याचा फरक जाणवला. थोडी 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 कंटिन्युअसली हप्त्यातून दोनदा तीनदा जरी लावले तर फायदा आहे. फक्त एवढंच आहे की 2-3 त्याला पत्ते साबण वापरायचा नाहीये, गरम पाणी वापरायचं नाही आणि शॅम्पू कुठला वापरायचा नाही.
बरोबर
शिकेकाई वापरली तर बेस्ट आहे, पण गरम पाणी आणि साबण वापरायचं नाही, नाहीतर तुम्हाला रिझल्ट येणार नाही. परत तुम्ही म्हणाल औषध खराब आहे, असं नाही. मी साधारणतः साबण लावत नाही, खोबरेल तेलसुद्धा लावायचं नाही, आंघोळ झाल्यानंतर तेल लावायचं नाही कसलंच, तर तुम्हाला याचा रिझल्ट लवकरात लवकर येणार.
बरोबर
आपण रिझल्ट हा 100% येणार, त्यात काहीच शंका नाही.
बरोबर. तर सर तुमचं वय किती आहे?
माझं वय आहे 41,
41. तर सरांनी आपल्याला त्यांचा रिझल्ट सांगितलेला आहे. तर तुम्ही सुद्धा आपलं केशरंजन तेल वापरून अशा प्रकारे रिझल्ट मिळवा. आणि हे सर वाशीला जरी कामाला असले तरी कोपरखैरण्यामध्ये राहतात. कोपरखैरण्यामध्ये कुठे राहतात सर?
सेक्टर 4 मध्ये.
कोपरखैरणे सेक्टर 4 या ठिकाणी सर राहतात. तर चला, आपला जर हा यूट्यूब चॅनल तुम्ही जर बघत असाल, व्हिडिओ बघत असाल तर या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.